नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सध्या सर्वात मोठी घडामोड येते ती म्हणजे शिवसेनेच्या गोटातून. ठाकरेंच्या शिवसेनेसाठी नक्कीच आनंददायी बातमी आणि शिंदेच्या शिवसेनेसाठी नक्कीच विचार करायला लावणारी बातमी, धाबे दणाणून सोडणारी बातमी. मित्रांनो, ठाकरेंचा सर्वात मोठा विजय तर सुप्रीम कोर्टातून ठाकरेंनी अखेर संपूर्ण जिंकल्यात जमा या गोष्टीने ठाकरेंच्या विजयावरती शिक्कामोर्तब. मित्रांनो, सविस्तर बातमी महाराष्ट्राच्या राजकीय दृष्टिकोनातून आणि आताच्या घडीला घडणारी या घडीची सर्वात मोठी अपडेट म्हणून आपण याकडे पाहिलं पाहिजे. नेमकी काय आहे बातमी ती जाणून घेण्याच्या अगोदर आपण जर कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. शिवसैनिक, कडवट निष्ठावान शिवसैनिक किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे UBT असं लिहायला विसरू नका, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये जरी नेते फुटले, जरी आमदार खासदार फुटले तरी शिवसैनिक आजही मातोश्रीशी एकसंध कसा आहे ते आपल्याला कमेंटच्या द्वारे माहीत पडेल, महाराष्ट्राला दाखवून देता येईल. तेव्हा शिवसैनिक मित्रांनो, खाली कमेंट करायला विसरू नका आणि नक्कीच आपण शिवसेनेच्या बाबतीतला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल ही देखील आपणास विनंती आहे आणि आपण ती विनंती नक्कीच पार कराल. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचा विजय होणार हे कित्येक दिवसांपासून तुम्हा आम्हा शिवसैनिकांना सगळ्यांना वाटतंय. महाराष्ट्रामध्ये शिवसेना ही सबंध महाराष्ट्राची, मराठी माणसांची आणि सर्वांची मुंबईची अस्मिता आहे. अस्मिता जपण्यासाठी, महाराष्ट्राला जपण्यासाठी, मुंबईला वाचवण्यासाठी आपणाला पुन्हा एकदा ठाकरेंच्या पाठीमागे उभं राहून ठाकरेंची शिवसेना आपल्या ताब्यात घ्यायची आहे. त्यासाठी उद्धव ठाकरेंचे हात मजबूत करायचे या दृष्टीनं आपण सध्या महाराष्ट्रात काम करता हे आम्हाला माहीत आहे. परंतु त्याहूनही सर्वात मोठी निराळी गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या हाती शिवसेना आणि पक्ष धनुष्यबाण आल्याच्या नंतर आपण त्याहूनही अधिक खुश असाल हे आम्हास देखील वाटतंय. आणि तशाच प्रकारचा निकाल देखील सुप्रीम कोर्टावरून उद्धव ठाकरेंच्या हाती येताना दिसतोय. मित्रांनो, या पाठीमागं जरी काही कारणं असली तरी उद्धव ठाकरेंचा हा विजय शिंदे सेनेसाठी खूप मोठा धक्कादायक ठरू शकतो. आगामी महाराष्ट्राच्या राजकारणाची पाळंमुळं या निकालामध्ये राहू शकतात.
एखादा पक्ष संपवू शकतो, एखाद्या पक्षाचं चिन्ह देखील जाऊ शकतं, एखाद्या पक्षाचं पाळंमुळं देखील या राजकारणातून बाजूला होऊ शकतात, नेता फक्त राहू शकतो मित्रांनो, किंवा भाजपमध्ये संपूर्ण शिंदे गट देखील विलीन होऊ शकतो. अशा प्रकारचा निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूने शिवसैनिकांना अपेक्षित आहे आणि होताच. मित्रांनो, तशा प्रकारची गोष्ट सध्या शिवसैनिक अतिशय मोठ्या प्रमाणे विचार करू लागलेत आणि तो निकाल देखील पत्त्यावरती पडतोय. उद्धव ठाकरेंच्याच शिंदे सेनेसाठी मात्र धक्कादायक बाब समोर येत आहे. ज्या उद्धव ठाकरेंनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं, तुम्हाला नगरसेवकांपासून ते तुम्हाला मंत्र्यांपर्यंत पोहोचवलं, सगळी खाती दिली, जे जे मोठे मोठे ते तुम्हाला दिलं, मात्र तुम्ही काय त्या बदली तर उद्धव ठाकरेंना दगा दिला, उद्धव ठाकरेंशी गद्दारी केली, ठाकरेंशी बंडखोरी केली, मराठी माणसांशी इमान तोडलं, बेमानी केली. या सगळ्या घटना उद्धव ठाकरेंना खूप मोठ्या प्रमाणात सलत होत्या आणि आपण त्या प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये राबवल्यामुळे महाराष्ट्राला मुळीच आवडलेलं नाही. परंतु तुम्हाला जरी आवडलं असेल, तुम्हाला माहीत आहे की जेव्हा ठाकरे मनावर घेतात तेव्हा कुणाचंच चालत नाही आणि आता दोन्ही ठाकरेंनी मनावर घेतलंय तेव्हा आता कुणाचंच चालत नाही. हे देखील तेवढंच खरं महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये आपणाला पाहायला मिळतंय. मित्रांनो, दोन्ही ठाकरे बंधूंची युती होण्याच्या अगोदरच सध्या शिंदेगटातील आमदारांची चलबिचल आता सुरू झाली आहे. मुंबईमधले माजी आमदार, माजी खासदार आता दोन्ही ठाकरे बंधूंच्या संपर्कामध्ये आहेत. मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्याकडून काही नगरसेवकांचा तुम्हाला सपोर्ट मिळू शकतो, तेव्हा माझ्याबद्दल कोणता विचार करणार, अशी विनवणी, अशी मागणी काही माजी आमदार, माजी खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कामध्ये आहेत. त्यांनी ठाकरेंना अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला घ्या घ्या म्हणत चरणावरती लीन होण्यापर्यंत इतपत त्यांनी मजल गेली. म्हणजे शेवटी उद्धव ठाकरेंचे पाय धरल्याशिवाय आपल्याला राजकारणामध्ये मोठं होता येत नाही. किती जरी गद्दारी केली तरी आपल्याला पुन्हा कुठे ना कुठे संधी मिळते, हा विश्वास सध्या काही नेत्यांना वाटू लागला आहे. मात्र उद्धव ठाकरेंनी या सगळ्या आमदारांना सपशेल नाकारलेलं आहे. जोपर्यंत माझ्या कडवट निष्ठावान शिवसैनिकांना उमेदवारी फिक्स होत नाही, त्यांना जेव्हा त्यांची विजयाची नोंद होईल तेव्हा तुम्हाला तिकीट वाटले जातील, तोपर्यंत तुम्हाला वेटिंगवरच राहावं लागेल. ठाकरेंचा एक आदेश सर्वसामान्य शिवसैनिकांसाठी खूप मोठा बलवान असतो आणि तो आहे देखील.
आता आमदार मंत्री देखील त्याचप्रमाणे वागू लागले आहेत. मित्रांनो, सध्या शिंदे सेनेतील बहुतांश आमदारांनी देखील उद्धव ठाकरेंशी संपर्क केला आहे. पाठीमागचा इतिहास माहीत असताना देखील आपण उद्धव ठाकरेंशी गद्दारी करतो, बाळासाहेबांच्या शिवसेनेशी गद्दारी करतो, दुसऱ्यांसोबत जातो, परंतु शिवसेनेचा इतिहास काय सांगतोय? शिवसेनेचा इतिहास सांगत आहे की तुम्हाला जरी गद्दारी केली तरी तुमच्यासोबत जेवढे जेवढे आमदार आले त्या एकाला देखील पुन्हा निवडून येता येत नाही, तो एकही माणूस तुमच्यासोबत राहत नाही. हा इतिहास होता. आता देखील त्याच प्रकारे घडताना दिसतंय. आता राज्याच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीला आता शिंदेचा शिवसेनेचा गट नकोसा झालाय. भारतीय जनता पार्टीची जेवढी गरज होती तेवढी आता पूर्ण झाली आहे. शिंदे सेना आता नको वाटते आहे. अजित पवार देखील आता भाजपला नको वाटायला लागलेत. मात्र शिंदे सेनेला सोडल्याच्या नंतर अजित पवारांना जवळ करणं हा भाजपसाठी सर्वात मोठा पर्याय असू शकतो. जर असं नाही झालं तर शिंदे सेनेतील जवळजवळ 15 ते 20 आमदार भाजपात, त्यांच्या भाजपात प्रवेश करून भाजपा महाराष्ट्रामध्ये स्वबळावरती सत्ता स्थापन करणार आहे. हे तेवढंच महत्वाचं आहे. इकडे उद्धव ठाकरेंशी काही आमदार संपर्कामध्ये आहेत. इतक्यात उद्धव ठाकरे या आमदारांना प्रवेश द्यायला तयार नाहीत. महाराष्ट्राचं राजकारण नेमकं चाललंय कुठं हा उद्धव ठाकरे सध्या विचार करतायत आणि त्या बाबतीमध्ये आमदारांना प्रवेश देण्याचा विचार जर झाला तर कोणकोणत्या आमदारांना प्रवेश देता येईल याची देखील चाचपणी सध्या शिवसेना नेते करू लागलेत. मित्रांनो, एकंदरीत शिंदेगटातील सगळेच नेते आता एकनाथ शिंदेची साथ सोडणार का हा मोठा प्रश्न सध्या समोर दिसतोय. त्यामुळे जे जे आपण केलं त्या त्या गोष्टी समोरासमोर दिसतात आणि तशा प्रकारचं राजकारण आपल्याबद्दल देखील होत असतं, हे कुणीही विसरता कामा नये. तेवढ्याच प्रकारे तेवढ्या तीव्रतेने राजकारण आपल्यावरती उलटत असतं. हा देखील राजकीय गेम असतो. मित्रांनो, आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये सगळ्याच आमदारांचा प्रवेश झाल्यास आपल्याला नवल वाटून देऊ नका. भाजपा देखील संपूर्ण शिंदेगट आपल्यात विलीन करू शकते. नेमकं दोन्हीपैकी काय घडतंय ते आपण बघूया. तरी पण आपण आपल्या प्रतिक्रिया द्या.